महाविद्यालयाचे प्राध्यापक श्री केदार सर यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाची अध्यक्ष निवड करावी.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मी आपल्या कॉलेजचे प्राचार्य श्रीयुत वाघमारे सर यांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं.
प्राध्यापक श्री केदार सर यांनी जे अध्यक्षपदाची सूचना मांडली आणि आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय श्री वाघमारे सर यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं, त्याबद्दल मी आपल्या सर्व घटकांच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
आणि मी न्यू इंग्लिश स्कूल कोल्हारचे कोल्हारचे क्रीडा शिक्षक श्री मगर सर यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून मान्यवरांचा परिचय करून द्यावा व कार्यक्रमाचे प्रयोजन सांगावे.
शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या दरम्यान इयत्ता बारावीच्या विद्यार्थींना इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांकडून जे शुभेच्छा समारंभ आयोजित करण्यात येत आहे, सर्वप्रथम इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांनी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि उपस्थित मान्यवरांसाठी टाळ्या वाजवून टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचे. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आणि या ठिकाणी प्रमुख मान्यवर जे लाभलेले आपल्याला प्रमुख वक्ते आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, यामध्ये आपल्या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य, त्यानंतर प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित झालेले उपप्राचार्य Sharda junior college Game sir, त्यानंतर ज्येष्ठ शिक्षक श्री नवाळे सर, प्राध्यापक Game sir, Dodke sir, Jadhav sir, Salve sir, Kedar sir आणि माळी सर, त्याचबरोबर आंत्रे मॅडम, आवटे मॅडम आणि सूत्रसंचालन करणाऱ्या दिघे मॅडम आणि उत्कृष्ट असे व्हिडिओ बनवण्याचं काम आणि फोटोग्राफीचं काम आणि टेक्निकल विभागाचं काम असं अतिशय चोखपणे चालवणारे पवार सर, या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या महाविद्यालयाबद्दल, शाळेबद्दल माहिती थोडक्यात सांगतो. गमे सर, या ठिकाणी आपल्या विद्यालयामध्ये एच एस सी बोर्डचा निकाल जो आहे तो शंभर टक्के लागलेला आहे. त्यानंतर शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या दरम्यान जवळजवळ त्रेसष्ट विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहे. यामध्ये शिक्षणाबरोबर वेगवेगळे उपक्रम आपल्या विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य श्री वाघमारे सर यांच्या माध्यमातून आम्हाला मार्गदर्शनातून होत असतात. त्यामध्ये वृक्षदिंडी असेल, वनभोजन असेल, त्यानंतर वृक्षाला राखी बांधणे असेल, मतदार जा जनजागृती असेल आणि निवडणूक असेल. म्हणजे सगळ्यात मोठा इव्हेंट जो झाला आहे आपल्या विद्यालयामध्ये, महाविद्यालयामध्ये निवडणूक, जी सार्वत्रिक निवडणूक निवडणूक आयोगामार्फत राबवली जाते, त्या स्वरूपामध्ये विद्यालयामध्ये निवडणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन असेल, साप्ताहिक चाचणी असेल, जादा तास असतील, या सर्व बाबी या ठिकाणी विद्यालयामध्ये चालवल्या जातात. असं व्यक्तिमत्व असणारे आपले विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य श्री वाघमारे सर यांच्या माध्यमातून गाडी चालवायचं काम चालू आहे या ठिकाणी. त्यांचे हात लावील म्हणजे ज्या मातीला हात लावील असं सोनं करतील सोनं करतील असं व्यक्तिमत्व आहे. सर या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी लेडीज टॉयलेटचं काम मोठं, फार मोठं काम झालं आहे. त्यानंतर जेंट्स टॉयलेटचं काम झालं आहे आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जवळजवळ पंधरा ते वीस लाखाचं जे साईड गटर, बंदिस्त गटर जे असतं त्याचंही काम चालू आहे. त्यानंतर वि विद्यार्थ्यांसाठी शेडचं काम चालू आहे. अशा स्वरूपात साहेबांचं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विद्यालयाची, महाविद्यालयाची प्रगती होत आहे. असं हे प्रास्ताविकपर मी जे दोन शब्द भर बोललो, या ठिकाणी स संयोजकांनी मला जी बोलायची संधी दिली त्यांचे मी आभार मानतो आणि प्रास्ताविक थांबवतो.
खूप खूप धन्यवाद सर.
विद्यार्थ्यांनो, तुम्ही निरोप घेत नाही, तुम्ही तुमच्या आठवणी इथे ठेवून जाणार आहे. या पाचवीपासून दहावीपर्यंत आणि दहावीपासून बारावीपर्यंत ज्या तुम्ही ते जोपासल्या, आपल्या शिक्षकांच्या समवेत, आपल्या गुरुजनांच्या समवेत तुम्ही प्रत्येक सुख दुःख शैक्षणिक ज्या घटना असतील, घडामोडी असतील, या ठिकाणी तुम्ही एकमेकांशी त्या चर्चा केल्या किंवा आपण आपलं दुःख सांगितलं. कारण आईवडिलांनंतर त्या ठिकाणी तुम्हाला गुरुच त्या ठिकाणी अतिशय जिव्हाळ्याने सांभाळत असतात, हे लक्षात घ्या. तुमच्या मनातलं दुःख काय आहे, तुम्हाला काय अपेक्षित आहे, काय अभिप्रेत आहे, हे फक्त तुम्हाला आपले गुरुजनच त्या ठिकाणी सांगू शकतात. या गोष्टी या ठिकाणी आपल्या अध्यापकांनी या ठिकाणी केलेल्या आहेत. तुम्हाला अतिशय उत्कृष्ट असं ज्ञानदानाचं काम या ठिकाणी आपल्या ज्युनियरच्या सर्व अध्यापकांनी केलं आहे.
माझे सहकारी शिक्षक व शिक्षिका तसेच विद्यार्थी, आज आपण या ठिकाणी बारावीच्या शुभचिंतन सोहळ्यासाठी जमलो आहोत. खरं तर म्हटलं तर आज बारावीचा शेवटचा दिवस आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे अशी की आज माझी तब्येत अजिबातही बरी नसताना मी तुमच्यासमोर उभी आहे. एक वर्ग शिक्षक म्हणून एक शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामधील नातं काय असतं हे मी वर्ग शिक्षक झाल्यानंतर ते मला समजलं. खरं शिक्षक आणि विद्यार्थी ना नातं जे आहे ते खूप वेगळं आहे, ते शब्दामध्ये आपल्याला सांगता येणार नाही. ते नातं खरोखर खूप वेगळं असेल. एक शिक्षक म्हणून मी या विद्यार्थ्यांना सांगू इच्छिते की आपल्या जीवनामध्ये जर काही बनायचं असेल तर आपलं ध्येय जे आहे ते तुम्ही अगोदरच ठरवा. आणि मला असं वाटतं की आज अशी शोकांतिका आहे, जर एखाद्या ग्रॅज्युएट झालेल्या मुलाला जर तुम्ही विचारलं आफ्टर ग्रॅज्युएशन तुला काय व्हायचंय, तुला काय बनायचंय, तरी देखील आपल्याला त्याचं जे उत्तर आहे ते अस्पष्ट किंवा कुठेतरी स्पष्ट आपल्याला दिसून येणार नाही. म्हणजे त्याला अजूनही समजलेलं नाही की ग्रॅज्युएशन नंतर काय करायचंय किंवा त्याचं ध्येय काय. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की आजही तुम्ही तुमचं ध्येय ठरवू शकता, जीवनामध्ये काय बनायचंय ते तुम्ही आत्ताच ठरवा.